स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर होण्यापूर्वी नगर जिल्ह्यातील काही गावात अशांतता पसरविण्यास सुरुवात झाली आहे का, हा प्रश्न पडतोय. गेल्या महिन्याभरापासून अशांत असणारं संगमनेर शनिवारी पुन्हा चर्चेत आलं. संगमनेर जवळील घुलेवाडी गावात कीर्तनाच्या कार्यक्रमात गोंधळ झाल्याने चर्चा वाढल्या. रविवारी दुपारी या प्रकरणात एका बाजूने फिर्याद दाखल केल्यानंतर 12 ते 14 जणांवर गुन्हा दाखल झाला. हिंदुत्ववादी संघटनांनी सोमवारी घुलेवाडी बंदीची हाक देत रस्ता रोको आंदोलन केले. या प्रकरणात काही राजकीय कार्यकर्त्यांचा उल्लेख आल्यानंतर हे प्रकरण थेट राज्य पातळीवर चर्चेला गेले. हा प्रकार नेमका काय होता? वाद कशावरून झाला? संगमनेर अशांत का होतोय? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, सुरुवातीला ज्या संग्राम बापू भंडारे महाराजांवर हल्ल्याचा प्रयत्न झाला, ते हल्ल्यानंतर काय म्हणाले ते आपण पाहू.
जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. आज सकाळपासून अनेक हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचे फोन येत आहेत की काल तुमच्यावर कीर्तनामध्ये जीवघेणा हल्ला झाला, तुम्ही सुरक्षित आहात का? त्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवतोय. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझे धर्मकीर्तन आयोजित केलेले होते. बरोबर रात्री 9 वाजता धर्मकीर्तन सुरू झाले, पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती. मी सहन केलं, पण 10:30 वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली. मी विनंती केली, आपण शांत बसा, धीर धरा. त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. मी थांबवण्याचा प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, सदर व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी सहकाऱ्यांना, नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे, आपण त्यांना बाजूला न्या. बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली, समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला. पण मी संगमनेरमधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढालीसारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाज कंटकांना अडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मला नेहमीच साधू संतांनी सांगितलं की संग्राम बापू, तू एकटा नसतो, तुझ्यासोबत नेहमी राम असतो.
आणि त्याची प्रचिती काल मला आली की एकटा गेलो होतो मी घुलेवाडी गावात, कोण नव्हतं माझ्यासोबत, पण अशा पद्धतीने मला संरक्षण दिलं आणि मला त्या समाजकंटकांपासून वाचवलं. नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशी बाजू लावून धरा. अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भगवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे. संघर्ष आमच्या रक्तात आहे. ज्ञानोबा तुकोबांनी संघर्ष केलाय, शिवबा शंभूराजांनी संघर्ष केलाय. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग आमच्या कीर्तनात विक्षेप केला म्हणजे आमची हिंदुत्वाची चळवळ थांबणार नाही, ती मोठ्या प्रमाणात वाढत राहणार. संगमनेरचा कोणी एकटा माणूस मालक असू शकत नाही. आम्ही हिंदुत्ववादी पोरं आमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमीच प्रयत्नरत राहू. माझ्यावर येत होते धावून, पण माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीये. ढालीसारखे आपले हिंदुत्ववादी सगळे आडवे उभं राहिले. मी अत्यंत सुरक्षित आहे. संगमनेरचे हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळ हे त्या समाजकंटकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्नरत आहे. अजिबात काळजी करू नका. जो हिंदू हित का काम करेगा वही देश में राज करेगा. जय श्रीराम.
आता हा विषय नेमका काय आहे ते आपण पाहू. तर संगमनेर जवळ असलेल्या घुलेवाडी येथील हनुमान मंदिरात सध्या अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. शनिवारी चौथ्या दिवशी या सप्ताहात राजगुरुनगर येथील हिंदुत्ववादी व्याख्याचे हभप संग्राम बापू भंडारे महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. साधारण रात्री 9 वाजता हे कीर्तन सुरू झाले. रात्री 10, 10:15 वाजेपर्यंत सर्व व्यवस्थित सुरू होते. परंतु त्यानंतर अचानक श्रोत्यांमध्ये बसलेल्या काहींनी महाराजांना हिंदुत्वावर बोलण्याऐवजी अभंगाचे निरूपण करा असा सल्ला दिला. निलेश दगडू गायकवाड, अनिल बबन राऊत, वैभव दगडू गायकवाड, तुळशीराम हरिश्चंद्र दिघे यांनी महाराजांसोबत यावरून वाद घातला. त्यानंतर श्रोत्यांमध्ये अचानक गोंधळ उडाला. काहींनी उभे राहून गोंधळ घातला असा आरोप आयोजकांनी केला. वाद वाढला. महाराजांनी या श्रोत्यांच्या प्रश्नावरून थेट माईकवरून उत्तरे दिल्याने गडबड गोंधळ उडाला. आयोजकही उभे राहिले. काही जण स्टेजवर जाण्याचा प्रयत्न करू लागले, त्यावेळी त्यांना अडविण्यात आले. महाराजांनी कीर्तन थांबवले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी या प्रकरणात शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. घुलेवाडीचे उपसरपंच अनिल बबन राऊत यांनी या प्रकरणात फिर्याद दिल्याचे सांगितले गेले. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे वरील 4 जणांसह 8 ते 10 अज्ञात लोकांनी कीर्तनाच्या कार्यक्रमात महाराजांना शिवीगाळ केली. त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. महाराजांच्या गाडीवरही दगडफेक करून नुकसान केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी कलम 131, 300, 189(2), 190, 351(2), 352, 324(4) अशा कलमान्वये गुन्हा दाखल केला. त्यानंतर या प्रकरणाची चर्चा वाढली. हे प्रकरण राज्यभर गाजले. ही झाली घटनेची एक बाजू, परंतु या प्रकरणानंतर ज्यांच्यावर फिर्याद दाखल झाली ते संशयित आरोपी हे एका राजकीय पक्षाचे संबंधित असल्याचा दावा काहींनी केला. त्यामुळे संगमनेर तालुक्यात अशांतता पसरली. राज्यभर या प्रकरणाचे पडसाद उमटू लागले. महाराज हिंदुत्वावर बोलल्याचे काहींना आवडले नाही, त्यामुळेच त्यांनी कीर्तनात गोंधळ घातला असा आरोप करण्यात आला. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनीही या प्रकरणानंतर तातडीने पत्रकार परिषद घेत आरोपींचा व राजकीय नेत्यांचा निषेध नोंदवला. संगमनेर येथील सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांनी या प्रकाराचा निषेध नोंदवला. सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला घुलेवाडी बंदीची हाक देण्यात आली. शिवाय निषेध आंदोलन व रस्ता रोकोंची हाकही देण्यात आली. तसेच पोस्टर सोशल मीडियावर फिरले. या प्रकरणात दुसऱ्या बाजूनेही गुन्हा दाखल होतोय का हे पाहावे लागेल. एकंदर संगमनेरमधील हा प्रकार निश्चित निंदनीय असला तरी त्याला राजकीय रंग मिळाल्याने चर्चा वाढली आहे. एका नेत्याच्या स्वीय सहाय्यकाने या कार्यक्रमात गोंधळ घातल्याचा दावा केल्यानंतर संगमनेरमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. संगमनेरमधील घुलेवाडी ग्रामस्थांनीही या प्रकरणात खोटा प्रकार रंगवला जात असल्याचा दावा केला. काहींनी थेट पोलीस निरीक्षकांना भेटून धर्माच्या आडून काही जण राजकारण करत असल्याचा आरोप केला. महाराजांची खोटी गाडी दाखवून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न सुरू होत असल्याचा आरोप केला. खोटी फिर्याद दिल्याचा दावाही करण्यात आला आहे. आता या प्रकरणात पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे. ते या प्रकरणाचा कसा तपास करतात हे पाहावे लागणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी संगमनेरचे वातावरण चांगलेच तापलेले दिसत आहे. निवडणुकांपूर्वी काही विघातक घटकांना आवर घालायला हवा. हे सगळे ठरवून तर होत नाही ना, याचा तपास पोलिसांनी करायला हवा. मित्रांनो, तुम्हाला या विषयात काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.